जे प्रकरण झालं, जी माझ्या भावाची हत्या झाली, जे हत्या घडून आणली, त्याच्यानंतर लाखो लोक तिथं माझं सांत्वन करायला, माझ्या म्हणजे मला कुठंतरी दुःखात सहभागी व्हायला येत राहत होते. आणि ते एक वकील आहेत, वकिलांनी माझ्यासोबत चर्चा केली की आपण एक याचिका दाखल करू, जेणेकरून कुठला दबाव आपल्यावर येणार नाही. तर आम्ही पण त्यांच्याशी सहमत झालो, पण आम्ही बोललो की थोडं थांबा, पिटिशन दाखल, याचिका दाखल करण्याच्या अगोदर ते माझे साडू आहेत, तर त्यांना मी सांगितलं की ह्यांना विश्वासात घ्या, त्यांना सांगा आणि दाखल करा.
अरे नाही नाही, ठेव ना यार, पुढं तू ठेवला नाही माझ्या कॅमेरा डोक्यावरती. नाही लागत, ठेव ना.
त्यांनी तसं न करता त्यांनी डायरेक्ट दाखल केलं. म्हणून आम्ही त्यांना म्हणलो की कारण त्याच्यातले मुद्दे माहीत नाहीत आपल्याला. आणि आपला पहिलं पण बोललो मी तुम्हाला की आपला मुद्दा काय मेन, आपल्याला न्याय पाहिजे.
राजूभाऊ, थोडा आतमध्ये. राजूभाऊ, तिरकस व्हा.
तो कुठल्या मार्गाने मिळणार आहे, बाकीचे कुठाने आपण उकरून मिळणार आहे का आपल्याला? आपल्याला न्यायाच्या भूमिकेत जाताना जे पाहिजे न्यायासाठी ते मागणार. मग आपण ते त्याच्यावर अभ्यास नव्हता केलेला, म्हणून त्यांना न विचारता त्यांनी याचिका दाखल केल्यामुळे आम्ही सरेंडर करायला सांगितली मी स्वतः, आणि 4 दिवसापूर्वी करायला सांगितलेली, 4 दिवसापूर्वी केली.
पण कुठेतरी राजकारण होतं का सगळ्या याच्यावर, ज्या प्रकारे आरोप प्रत्यारोप होत आहेत न्याय मिळण्यापेक्षा?
मी सांगतो तुम्हाला, जे संतोष देशमुख एक माणूस म्हणून ज्या ठिकाणी आले सगळे लोक, राजकीय, सामाजिक, सगळ्या संघटनातले, तर तिथं त्या ठिकाणी एक माणूस म्हणून संतोष देशमुखकडे आलेले लोक आहेत ना, त्यांनी अजिबात कुठलं राजकारण केलं नाही.
सॉरी.
त्याचं कारण असं की हत्या अशा म्हणजे हत्या ही अशी भयानक आहे, घटनेला 1 महिना झालं, थोडाही म्हणजे सगळे जे सुन्न झालेले गाव परिसर आणि आपले सगळे लोक,
प्रेम बघा सर.
बोलो बोलो इकडे.
तर ते इतकी भयानक आहे की म्हणजे जर कुठं चालू असेल प्रसार माध्यमांतर डेअरिंग नाही होत माझी ते बघायची कुठंतरी की ते कसं झालेलं आहे.
राजूभाऊ, थोडा आतमध्ये या ना.
खूप चुकीच्या पद्धतीनं ते झालेलं आहे आणि ह्याच्यात सगळे न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि सगळे न्याय मागतात.